नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले arthsheti या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आज आपल्या शेतामध्ये कापूस नियोजन कसे केलेले आहे आणि वातावरणामध्ये असलेले हे कशा प्रकारे आपण व्यवस्थित पद्धतीने हाताळतोय याबद्दल आणि सोबतच कीटक आणि कापसाची डेव्हलपमेंट आणि सोबतच तण नियंत्रण हे कशा पद्धतीनं करतोय याबद्दल सांगणारा हा व्हिडिओ आहे. सर्व कापूस शेतकऱ्यांना विनंती आहे, हा व्हिडिओ जरूर बघा, तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो आणि तुमच्या इथे कशा पद्धतीने नियोजन केल्या जाते ते जरूर कळवा. तर सुरुवात करूया पहिल्या महत्त्वाच्या मुद्द्यावरून, ती म्हणजे तण नियंत्रणावरून. सध्या तुम्ही इथे पाहू शकता तण खूप कमी झालेले आहे. आपण इथे तणनाशकासाठी ट्रॅक्टरचा वापर केला होता. दुसऱ्यांदा सुद्धा आपण फवारणी जेव्हा केली तेव्हा ती ट्रॅक्टरच्या साह्याने केली, ज्यामध्ये एजिल हा प्रकार वापरला गेला, त्याला टोकर लावून फवारणी केली. मग राहिलं मधातला जो आजूबाजूचा जेवढेही तण होते ते तण आपण मजुरांच्या साह्याने, म्हणजे जे पाच ते सहा दिवस लागणार होते ते अगदी सहज पद्धतीने दोन दिवसात संपून गेले. म्हणजे होणारा फायदा हा खूप चांगला झाला आणि माणसांची अवेलेबिलिटीचा जो प्रश्न असतो तो सुद्धा मार्गी लागला. यानंतर आता आपल्या इथे ज्या प्रकारे वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे, तुम्ही बघूच शकता. आता दहा मिनिटात सुद्धा पाऊस येऊ शकते किंवा रात्रीपर्यंत सुद्धा पाऊस येऊ शकते, अशा पद्धतीचं वातावरण आहे. आणि भरपूर हवामान तज्ज्ञांनी सुद्धा सांगितले आहे की पाऊस येण्याची दाट शक्यता आहे येत्या पाच ते सहा दिवसांसाठी. तर ही झाली माहिती जी आपल्याला माहीत झालेली आहे हवामानाबद्दल. तर त्याचसाठी आपण नियोजन जे करतोय ते सगळ्यात महत्त्वाचे आहे, फवारणीमधले नियोजन. जसे तुम्ही इथे पाहू शकता, पानं असे वाकून गेलेले आहेत. याचे कारण सगळ्यांनाच माहिती आहे, थ्रिप्स, जे रस शोषक कीटक असतात. या रस शोषक कीटकांमुळे आपल्या शेतामधील जेही पीक आहे त्यातील अन्नद्रव्य शोषण करून घेते. जसं तुम्ही इथे पाहू शकता, हा जो कीटक दिसत आहे पांढरा, याला थ्रिप्स असे म्हणतात. हा हिरवा थ्रिप्स, जसं तुम्ही इथे पाहू शकता, हा थ्रिप्स आहे. अशा प्रकारचे जे कीटक आहेत हे सगळे कीटक आपल्या शेतातील मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्ये शोषण करतात. आणि दुसरं महत्त्वाचं, आपल्या शेताच्या साईडला कुठल्या पीक आहे हे सुद्धा महत्त्वाचे आहे, कारण त्यावरील येणारे कीटक हे आपल्या कापसावर येऊ शकते, त्यामुळे आपल्याला सुद्धा हे जाणून घ्यावे लागेल. त्यानंतर यासाठी आपण कुठले नियोजन करावे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रसशोषक कीटकांना जर कंट्रोल करायचं असेल तर इमिडाक्लोप्रिड किंवा आशा टाप जो सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे सेवन्टी फाईव्ह पर्सेंटवाला, तो वापरायचा, चांगले रिझल्ट आहेत. सो किंवा जर अळी असेल तर त्यासाठी प्रोपेक्स सुपर. परंतु हे सगळे घटक आपल्याला जास्त दिवस सपोर्ट करणारे नाही, कारण अशा वातावरणात, या ढगाळ वातावरणात आपल्याला हे चार ते पाच दिवस किंवा खूप झाले सात दिवसचा आपल्याला बेनिफिट देऊ शकतात, परंतु त्याच्यापेक्षा जास्त नाही. त्यामुळे आपल्याला एकच लक्ष ठेवणे आहे की आपल्या इथे म्हणजे प्रत्येक वेळेला आपल्याला निरीक्षण करावे लागेल की किती लेवलवर आपल्या इथे कीटक आहेत, तर या घटकांचा वापर करावा लागेल. जर अळी असेल, महत्त्वाचं म्हणजे अळीचं कंट्रोल करणे सुद्धा आवश्यक राहील. भरपूर शेतकऱ्यांना शेवटी समजून येते की बोंडअळी आली होती, परंतु आपल्या इथे जर बोंडअळी मागच्या वर्षी आली होती तर यावर्षी येण्याचे चान्सेस असतात, नाहीच येणार असं नाही आहे, येतीलच. त्यामुळे आता जसे तुम्ही इथे पाहू शकता हे पात्यावर लागलेली आहे. अशा कापसाला जर आपल्याला योग्य पद्धतीने नियंत्रण आणि बोंडअळीचं नियंत्रण करायचं असेल त्या पद्धतीनेच आपल्याला घटकसुद्धा वापरावे लागतील. लोक म्हणतील की तुम्ही हे काय वापरून राहिले, आता सध्या वापरायची आवश्यकता नाही, परंतु बोंडअळी ही सांगून येत नाही आणि आत्ताच येत नाही. ते ती जेव्हा पात्यावर, जेव्हा कापूस हे पात्यावर असते अशा वेळेलाच ती डंक देते आणि तेव्हापासूनच आपला जो कापूस आहे तो इन्फेक्टेड झालेला असतो. त्यामुळे आपण सर्व शेतकरी फवारणी करताना असे घटक वापरा की ज्यामुळे बोंडअळीचे नियंत्रण होईल. तर मी घटक अगोदरच सांगितले आहे, तुम्ही या घटकांचा म्हणजे इमॅमॅक्टिन बेन्झोएट, लॅम्बडा सायहेलोथ्रिन किंवा प्रोपेक्स सुपरमध्ये सुद्धा सायपरमेथ्रिन हा घटक असतो, तो वापरू शकता किंवा पेक्षा जास्त चांगला म्हणजे यासोबत तुम्हाला इमिडाक्लोप्रिड हा घटक वापरावा लागेल. तर ह्या तीन ते चार घटकाने तुमचा चांगल्या पद्धतीचा कापूस पराटी ही दिसून येईल. आणि सोबत यामध्ये अमिनो ॲसिड वापरावे लागेल. आता अमिनो ॲसिडच का वापरावे लागेल, कारण ही जी आता हा जो टोक आहे हा वाढवण्यासाठी म्हणजे हाईट चांगली करायसाठी आपल्याला ऑक्झिन्सची आवश्यकता असते. त्यामुळे अमिनो ॲसिड आपल्याला ऑक्झिन निर्मितीसाठी मदत करून देते. त्यामुळे आपल्याला इथे ऑक्झिन्स जनरेट करणारे घटक वापरावे लागतील. त्यामुळे अमिनो ॲसिडचा वापर करा. अमिनो ॲसिडमुळे चांगल्या पद्धतीने आपल्याला फायदा झालेला दिसून येईल. यानंतर ब्रांचिंगवर सुद्धा लक्ष द्यावे लागणार आहे, कारण काही दिवसानंतर आपल्याला या कापसाचे शेंडे कट करायचे आहे, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात ब्रांचेस येतील आणि केल्याच्या नंतर काय नियोजन करावे लागेल ते सुद्धा आपल्याला लक्ष ठेवावे लागेल. तर भेटूया अजून नवीन माहितीसोबत, तोपर्यंत आपल्या शेतामध्ये तण नियंत्रण करा, जोडीद्वारे त्या नियंत्रण करा किंवा फवारणीद्वारे नियंत्रण करा. फवारणी करायची असेल तर एजिलसारखे घट जे प्रॉडक्ट्स आहेत ते वापरू शकता, किंवा त्या व्यतिरिक्तही जर तुम्हाला कुठले घटक अजून असतील जे तुमच्या भागात खूप चांगल्या पद्धतीनं काम करत असेल ते तुम्ही वापरा, तुम्हाला फायदा झालेला जाणवेल. तर भेटूया अशाच नवनवीन माहितीसोबत. तोवर आपलीही काळजी घ्या आणि आपल्या शेताची सुद्धा काळजी घ्या. धन्यवाद.